श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. 10 एप्रिलला आहे आपल्या स्वामी महाराजांचा प्रगट दिन. या निमित्तानं आपण या दिवशी काही स्वामी सेवा कोणत्या कराव्यात बघा. स्वामींनी आपल्याला खूप काही दिलं आहे, तर आपणही त्यांचे काहीतरी देणे लागतो. तर आपण काय देणार? सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामींना आपल्या भक्तांकडून कसलीच अपेक्षा नसते, असते ती फक्त सेवेची, ती आपल्याला करायची आहे. आणि या प्रगट दिनाच्या दिवशीस्वामींच्या आवडीच्या काही सेवा आपल्याला करायच्या आहेत, तर आपल्यावर स्वामींची कृपा नक्कीच होणार आहे व त्यांच्या काही आवडीच्या काही गोष्टी करायच्या आहेत. तर त्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत ते मी या व्हिडिओत सांगणार आहे. त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा मैत्रिणींनो, आपण सर्वांनी आपापल्या परीनं जशी जमेल तशी स्वामी सेवेला सुरुवात केलेली आहे. कोणी 21 दिवसांची सेवा सुरू केली असेल, कोणी 11 दिवसांची सेवा सुरू केली असेल, कोणी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालू केला असेल, कोणी श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण सुरू केले असेल, काहींनी दत्त महाराजांची सेवा देखील सुरू केली असेल. अगदी जमेल तशी आपण आपल्या स्वामी महाराजांची सेवा करत आहोत. परंतु प्रगट दिनाच्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांच्या आवडणाऱ्या काही गोष्टी नक्कीच करायच्या आहेत. यामुळे महाराज आपल्यावर खुश होतील व ते प्रसन्न होतील. त्यांची कृपा आपल्यावर नेहमी राहणार आहे. आधीच्या सेवा जरी चालू असतील तरी प्रगट दिनाच्या दिवशी सेवेबरोबर या गोष्टी करून अधिक स्वामींची कृपा आशीर्वाद नक्कीच मिळू शकतो. तर त्यासाठी काय करायचं आहे? सर्वात आधी प्रगट दिनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली रोजची कामं उरकून घ्यायची आहे. पण त्याआधी बघा, सकाळी जेव्हा तुम्हाला आंघोळ करायची आहे तेव्हा सकाळी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकायचं आहे. हळदीने आपला गुरुग्रह मजबूत होत असतो आणि हळदीने माता लक्ष्मी आकर्षित होते. त्यामुळे प्रगट दिनाच्या दिवशी या पाण्याने आंघोळ करायची आहे व आंघोळ झाल्यानंतर या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचे नाही. या दिवशी शक्य झाल्यास पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करावी. पिवळा रंग नसेल तरी काहीच हरकत नाही, तर तुम्ही दुसरा कोणताही रंग ते वस्त्र परिधान करू शकता, परंतु काळा रंग अजिबात घालू नका. काळ्या रंगाने तुम्ही कितीही सेवा केल्या तरी त्याचे पुण्यफल मिळत नाही.
बघ ना, त्याचबरोबर एरवी पण काळ्या रंगाची वस्त्र घालून स्वामींच्या केंद्रात किंवा मठात चुकूनही तुम्ही जाऊ नका. महाराजांना अजिबात काळा रंग आवडत नाही. दिवसभर कितीही सेवा पूजापाठ करून काहीच उपयोग होणार नाही. या दिवशी बघा, सकाळी तुम्ही जेव्हा फरशी पुसणार आहात तेव्हा सर्वप्रथम त्या फरशीच्या पाण्यात थोडे खडे मीठ, चिमूटभर हळद व गोमूत्र टाकून त्याने फरशी पुसायची आहे. यामुळे काय होणार आहे, घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती सर्व निघून जाणार आहे. त्याचबरोबर घरात कोणतीही बाधा असेल तर ती संपुष्टात येण्यास नक्कीच मदत होणार आहे. कोणी आजारी असेल का घरात तरी देखील त्यावर खूप फायदा होणार आहे. या दिवशी सकाळी पाण्यात थोडी हळद व गंगाजल टाकून हे पाणी मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे. त्याचबरोबर गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र घेतलं तरी देखील काही चालणार आहे, काहीच हरकत नाही. हे तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. यानंतर उंबरठ्याला स्वच्छ करून त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. यामध्ये थोडी हळद, गंगाजल मिक्स करून तुम्ही घेऊ शकता. गंगाजल नसेल तर गोमूत्रही तुम्ही त्यात घालू शकता आणि गोमूत्र देखील नसेल तर गुलाब पाणी घेऊनही तुम्ही लेपन करू शकता. याने काय होतं तर आपल्या घरात बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा येत नाही. नेहमी घरात सकारात्मक वातावरण तयार राहतं. आपण कुठलीही शुभकार्य, सण असेल तेव्हा हे लेपन नक्की करतो. आपल्या स्वामी महाराजांचा प्रगट दिन हा देखील एखाद्या सणापेक्षा काही कमी नाही. त्यामुळे उंबरठ्याला हळदीचं लेपन नक्की करावं. याने माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होईल व याने घरात सुख समृद्धी राहील, आर्थिक स्थैर्य देखील राहायला मदत होणार आहे. घराच्या बाहेरील परिसर जो काय आहे जेवढा स्वच्छ ठेवता येईल तेवढा स्वच्छ ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे व त्यावर एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे देखील हळद व गंगाजल मिक्स करून त्याने काढायचं आहे किंवा हळद आणि गोमूत्र मिक्स करून त्याने देखील तुम्ही काढू शकता. हे सर्वांनाच माहीत आहे की स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण स्वस्तिक काढूनच करत असतो. त्यामुळे या दिवशी दरवाजावर स्वस्तिक आवर्जून काढायचं आहे व त्याला हळद व कुंकू लावून घ्यायचं आहे. यामुळे घरात सुख समृद्धी व आनंद टिकून राहण्यास मदत होत असते. हे सर्व केल्यानंतर आपल्याला या दिवशी आपल्या महाराजांची सेवा करायची आहे. तर या दिवशी स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन तिथे सेवा करणं शक्य असेल तर तिथे जाऊन सेवा करू शकता किंवा घरामध्ये देवघरासमोर बसूनही सेवा करू शकता. तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर सर्वात आधी स्वामी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे व अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यात सर्वप्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे, नंतर पंचामृताने करायचा आहे व नंतर पुन्हा पाण्याने अभिषेक घालायचा आहे व नंतर मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे व ती त्यानंतर हे सर्व झाल्यावर त्याला पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करावं. पिवळ्या रंगाचं नसेल तर दुसरं देखील चालणार आहे. त्यातल्या त्यात सोनचाफा मिळाला तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर हिना अत्तर नक्की लावावं. महाराजांना अत्तर अतिशय प्रिय आहे. यानंतर त्यांना नैवेद्य म्हणून पुरणपोळी किंवा बेसनाचे लाडू तुम्ही अर्पण करू शकता. त्यांच्या आवडीचा जो पदार्थ शक्य होईल तो तुम्ही अर्पण करू शकता. यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी जप करायचा आहे. या दिवशी आपण जेवढी सेवा होईल तेवढी सेवा करायची आहे. त्याचे फळ कैक पटीने मिळणार आहे. या दिवशी सेवा करायला अजिबात चुकवायचे नाही आणि तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही स्वामी महाराजांकडे सांगायची आहे. महाराज नक्कीच ते पूर्ण करतात. अर्थात या दिवशी स्वामी सेवा करणार तितकाच महत्त्वाचा आहे. आपण जितक्या श्रद्धेने विश्वासाने महाराजांची सेवा करणार आहोत ना, तितक्या सेवेचे फळ देखील महाराज आपल्याला देणार आहेत. यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ पुन्हा श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण देखील या दिवशी करायचं आहे. म्हणजेच 1 ते 21 अध्याय पूर्ण पठण करायचं आहे. त्याचबरोबर तारक मंत्राचे पठण या दिवशी नक्की करायचं आहे व त्याचे तीर्थ तयार करून घरातील सर्व व्यक्तींना द्यायचं आहे व घरामध्ये देखील थोडं शिंपडायचं आहे. यामुळे देखील खूप फायदा होतो. तुम्ही या सर्व सेवा बसून करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी चालणार आहे. तर बघा, तरी देखील महाराज तुम्हाला तुमच्या महाराजांचा आशीर्वाद नक्कीच मिळणार आहे. या दिवशी तुम्ही दान देखील करू शकता. दानाला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊनही दान करू शकता. त्याचबरोबर कोणी गरजू व्यक्तींनाही या दिवशी तुम्ही दान करू शकता. या दिवशी महाराजांच्या आवडीच्या गोष्टी व सेवा जेवढ्या शक्य होतील तेवढ्या नक्की कराव्या. त्यांचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे याची प्रचिती भक्तांना येतेच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. व दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.